नमस्कार, आज आपण फ्लॉवरची भजी करणार आहोत. नेहमी आपण भजी करताना बेसनाचं पीठ वापरतो. बेसनाचं पीठ न वापरता ही भजी करणार आहोत. ही भजी करण्यासाठी इथे मी एक फ्लॉवरचा गड्डा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. आता या फ्लॉवरला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि त्याची फुलं ही तोडून घ्यायची आहेत. अशा प्रकारे याची सगळी फुलं तोडून घ्यायची आहेत. बेसनाच्या पिठाच्या भजी इतकीच ही भजी देखील चवीला खूप छान लागते. तुम्ही देखील करून पहा, मुलंच काय तर मोठे देखील खूप आवडीने खातील. याची सगळी फुलं तोडून झालं की हे खालचं जे असं अशा प्रकारचा जाड भाग असतो तो कट करून टाकायचा आहे चाकूनी. आणि याचे जास्त हे आपल्याला बारीक तुकडे करायचे नाही आहेत, थोडेसे मोठे मोठेच ठेवायचे आहेत. अशा प्रकारे ही सगळी फुलं बाजूला करून घ्यायची आहेत. इथे मी फ्लॉवरची सगळी फुलं अशा प्रकारे तोडून घेतलेली आहेत. आता या फ्लॉवरला आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये मीठ टाकून फ्लॉवर उकडून घेतल्यामुळं फ्लॉवर हा स्वच्छ होतो. शक्यतो फ्लॉवरमध्ये काही काही वेळेस बारीक बारीक आळ्या असतात, ते अशा पाण्यामध्ये उकळून घेतल्यामुळे बाजूला होतात आणि फ्लॉवर हा पूर्णपणे स्वच्छ होतो. तुम्ही जर फ्लॉवरची भाजी करत असाल तरी देखील फ्लॉवर हा नेहमी उकळून घ्या पाण्यामध्ये. त्यामुळे काय होतं, फ्लॉवर हा पूर्णपणे स्वच्छ होतो आणि त्याच्यात एखादी कीड किंवा आळी असेल ती देखील मरून जाते आणि बाजूला होते. त्यामुळे काय होतं, फ्लॉवर हा स्वच्छ होतो पूर्णपणे. तर याला गॅसवरती ठेवून उकडून घ्यायचं आहे एक 4 ते 5 मिनटं. याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. फ्लॉवर हे जास्तही मऊ होईपर्यंत उकडायचे नाहीत, त्याला थोडंसं निब्बर ठेवायचं आहे. अर्ध कच्चं उकडून घ्यायचं आहे याला, कारण याला आपण परत तेलामध्ये तळणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटांनंतर इथे त्याला एक उकळी आलेली आहे. इथे आपले फ्लॉवर उकडून तयार आहेत.
हे पहा, इथे आपण फ्लॉवरला अशा प्रकारे उकडून घेतलेला आहे. थोडासा कच्चा आहे, असंच आपल्याला पाहिजे आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे. आता ह्या भजीसाठी पीठ तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 2 चमचे मैदा घेणार आहे. त्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. ह्या भजीसाठी आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर खूप कमी प्रमाणात लागतं. आता यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. इथे मी 1 चमचा बॅडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर हे काळी मिरी पावडर आहे अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता यांना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आधी यांना कोरडं मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत याचं एक पातळसं पीठ बनवायचं आहे. इथे आपल्याला नेहमी भजीसाठी आपण जे बेसनाचं पीठ करतो त्यापेक्षाही हे पातळ करायचं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत मैद्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ह्याचं पीठ खूप पातळ करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारचं, हे पहा, इथे आपलं भजीचं पीठ तयार आहे. आता जो आपण उकडून घेतलेला फ्लावर आहे त्याच्यातलं पाणी बाजूला करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी खाली एक बाउल ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारची गाळणी ठेवलेली आहे आणि त्या ह्या गाळणीमधून हा फ्लावर गाळून घ्यायचा आहे आणि त्यातलं गरम पाणी हे टाकून द्यायचं आहे. त्यानंतर याला आणखीन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता या तयार पिठामध्ये हे उकडून घेतलेलं फ्लावर घालून याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे थोडे फ्लावर मिक्स करत याची भजी तळून घ्यायची आहे. एकदमच या पिठामध्ये मिक्स करायचे नाहीत. एक बॅच संपली की दुसरी बॅच ॲड करायची आहे आणि परत त्याला तळून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल एकदम कडक तापवून घ्यायचं आहे. थोडंसं कडक झालं की त्यामध्ये आता या भजी सोडून घ्यायच्या आहेत. हे भजी तळत असताना सुरुवातीला भजी टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा आहे. थोडंसं अर्धं तळून झालं की मग गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा आहे, नाहीतर भजी मऊ पडतात.
या भजींना खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. इथे आपली भजीची पहिली बॅच तळून तयार आहे. त्यांना आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे दुसरी बॅच देखील तळून घ्यायची आहे. आता राहिलेले फ्लावरचे तुकडे या पिठामध्ये मिक्स करून याला तळून घ्यायचं आहे परत एकदा आपल्याला. आता ही शेवटची बॅच देखील इथे मी तळून घेते. अशा प्रकारे इथे सगळे भजी मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा. बेसनाच्या भजीपेक्षा देखील ही भजी खायला खूप छान लागते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.